मुंबईत सकाळपासून पाहतोय, काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम आता जनजीवनावरती व्हायला सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा मोनोरेल बंद पडलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय, सलग तिसरी अशी ही घटना आहे जेव्हा पाऊस मुंबईत सुरू झालाय आणि त्याचा थेट परिणाम मोनोरेलवरती झालाय. गेल्या पावसात सुद्धा जेव्हा पाच दिवस लगातार मुंबईत पाऊस कोसळत होता तेव्हा दोन वेळा मोनोरेल बंद पडली होती आणि आजही अगदी एका पावसात मोनोरेल बंद पडली आहे.
लेके जब देखा तो मोनोरेल अटक गई थी अपना मक्कावाड़ी सिग्नल के यहाँ. तो जो वडाला जाने वाली ट्रेन थी वो अटक गई. फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफ़र आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में फायर ब्रिगेड आ गई. तो इन लोग बोल रहे फायर ब्रिगेड अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए. फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है. अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए ले है, इसके आगे कुछ तकलीफ नहीं है.
अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवेकडनं. रुपाली, वारंवार ही घटना घडतीये, नेमकं प्रॉब्लेम कुठे होतोय, कुठे टेक्निकल प्रॉब्लेम होतोय?
आपण पाहतो की आज सकाळी पुन्हा एकदा मोनोरेल्वे बंद पडले, त्याच्यामुळे मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला. चेंबूरच्या दिशेने जाणारी ही जी मोनोरेल आहे ती वडाळा अँटॉक्स परिसरामध्ये बंद पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. याच्यामध्ये अनेक अनेक जे प्रवासी ते सुद्धा अडकलेले होते आणि आता आपण बघतो की ते प्रवासी जे आहेत त्यांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र जी मोनो आहे ती त्याच ठिकाणी अजूनही अडकून पडलेली आहे आणि आता सध्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर दुसरी जी मोनो आहे ती त्याच्या मागे येऊन खरं तर थांबलेली आहे. त्याच्यामुळे एकाच ट्रॅकवर एकाच वेळी खरं तर दोन मोनोरेल उभ्या आपल्याला आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. एक मोनोरेल जी आहे ती आधीच त्याच्यामध्ये बिघाड झालेला आहे आणि दुसरी जी मोनोरेल आहे ती खरं तर त्या ठिकाणी आता येऊन थांबलेली आहे आणि त्याच्यामुळे आता आणखी जास्त खरं तर अडचणीची स्थिती त्या ठिकाणी खरं तर निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. जशा पद्धतीने आपण पाहिलं तर मागच्या वेळी अतिभारामुळे मोनोरेल्वे बंद पडलेली होती, मात्र यावेळी काही तांत्रिक कारण आहे आणि त्याच्यामुळे आपण बघतो घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दल हे सगळे दाखल झालेले आहेत आणि ह्या सगळ्यामुळे कुठेतरी प्रवाशांची अडचण झालेली होती. मात्र आता आपण जर पाहिलं तर दुसरी मोनोरेल सुद्धा खरं तर त्या ठिकाणी येऊन थांबलेली आहे. त्या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे आणि त्याच्यामुळे नेमकं त्या ठिकाणी चाललंय काही सिग्नल गेला नव्हता का, अशा अशा पद्धतीचे असंख्य जे प्रश्न आहेत ते खरं तर पडलेले आहेत. प्रशासनाकडून योग्य वेळी खरं तर निरोप गेला नाही का अशा पद्धतीचे देखील सवाल नागरिक उपस्थित करत आहेत.
हम्म
मात्र आपण बघतो की त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रवासी अडकलेले आहेत आणि आपण पाहतो की एकामागोमाग एक अशा दोन मोनोरेल सध्या वडाळ्याच्या परिसरामध्ये उभ्या असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म रुपाली, ते दुसरी मागची जी मोनोरेल आहे त्यात प्रवासी सध्या आहेत का, की त्यांनाही बाहेर काढलं गेलंय?
नाही, आपण सध्या जर बघितलं तर ती मोनोरेल जी आहे ती नुकतीच येऊन खरं तर पहिल्या मोनोरेलच्या मागे येऊन थांबलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे खरं तर प्रश्न निर्माण उपस्थित होतो आहे की दुसऱ्या मोनोरेलला खरं तर सिग्नल गेला नाही का, असा एक सवाल खरं तर उपस्थित केला जात आहे. मात्र आपण पाहतो आहोत की जी दुसरी मोनोरेल आलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रवासी आहेत, कारण की सकाळची वेळ आहे, कामाची गडबड असते आणि अशा वेळी आपण जर पाहिलं तर अ, अनेक जे लोक जे आहेत ते आता जेव्हा पावसामध्ये लोकल उशिराने धावते तेव्हा ते मोनोरेलचा पर्याय जो तो निवडतात.
हम्म.
आणि आताच्याच आपण पाहतो आहोत की पहिल्या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी मोजकेच होते, मात्र दुसऱ्या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. आता या प्रवाशांना
अर्थातच दोन्ही रूप मोनोरेल जे आहेत ते आता अडकल्या आहेत आणि याचा थेट परिणाम मुंबईकरांवरती होतोय. रुपाली, वेळोवेळी आपल्याकडे याचे अपडेट घेत राहू. ही दृश्य सध्या एक्सक्लुझिव्हली सामच्या स्क्रीनवरती जेव्हा मोनोरेल बंद पडली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.